खाना नहीं खा रहा तू? खा, खाना खा तू. खाना खा रहे हैं? फिर खाना खा रहे.
आता येऊ नको नाही तुला मारेन. हॅलो, जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय. AryanGaikwadvlogमध्ये आपलं सगळ्यांचं सर स्वागत आहे. खूप दिवसानंतर लाईव्ह आलोय, पूर्ण पंधरा दिवसाच्या गॅप नंतर. व्ह्यूज खूप कमी झालेत माझे, आता रोज लाईव्हला यावं लागणार आहे. व्ह्यूज खूप कमी झालेत माझे व्हिडिओला पण आणि लाईव्हच्या याला पण. जय भीम. हॅलो, जय भीम, जय शिवराय. हॅलो, AryanGaikwadvlogमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. शारिका पॅटर्न भाऊ लाईव्हला ॲड करा. ऑप्शन ऑन नाही केलेलं आहे मी, ऑन केलेलं नाही मी, लाईव्ह टुगेदर चालू नाही. जय भीम, जय भीम. ताईकडं नाही येणं झालं माझं, सॉरी. आपल्याला येणं नाही होणार आता, सुट्टी भेटत नाही, काम खूप आहे. आणि पोळा झाल्यावर, पोळ्याच्या अगोदर छान आहे, छान. चावी देऊन ये, चावी देऊन ये लवकर, नाही तर मारीन तुला मी आता. दे लवकर चावी. एक पंधरा दिवसापासून लाईव्ह नव्हतो मी, त्याच्यामुळे आज आलो आहे लाईव्हला. रिचार्ज कमी टाकलं होतं ह्या महिन्यात, परत टाकलं रिचार्ज आता जास्त. रिचार्ज कमी नाही चालत मला, माझे व्ह्यूज खूप कमी झाले आहेत, व्ह्यूज खूप कमी झालेले आहे, म्हणून लाईव्हला आता रोज यावं लागेल. मी खूप नाराज आहे तुझ्यावर, सॉरी सॉरी. नेक्स्ट टाईम नक्की येईन मी, कारण यावेळेस नाही जमलं माझं, सुट्टी भेटत नाही मला. एक दिवस सुट्टी असते, एक दिवसात येणं जाणं होत नाही माझं. सॉरी सॉरी, समजून घे, जमत नाही, जॉबमुळे जमत नाही. हे बघ राखी दिसते तुला, राखी.
सॉरी ताई, सॉरी पल्लवी ताई. एका दिवशी नक्की येईन मी तुझ्याकडं असं अचानक. सध्या तर नाही येऊ शकत आता, सध्या खूप परेशानी ते जॉबमुळं सुट्टी भेटत नाही मला. जय भीम, जय शिवराय, जय शिवराय, जय महाराष्ट्र. जय भीम ताईला जय भीम. बोला चाळीसगाव पॅटर्न. ते लाईव्ह टुगेदरचं ऑप्शन बंद आहे माझं. काही असं आज खूप दिवसानंतर आलो लाईव्हला, म्हणून घ्यायची घ्यायचं हे नव्हतं, काही मनात नव्हतं, म्हणून मी ते ऑप्शन चालू नाही ठेवलं, आज बंद आहे. नाही तसं नाही काही. अरे अरे तसं नाही, सुट्टी मी कुठंच नाही गेलो, मी कोणाकडेच गेलो नाही. हे बघ हातात राखी दिसते का तुला? कुठंच नाही गेलो. सख्या बहिणीच काही नाही, सख्या बहिणीपेक्षा जास्त जीव तुझे तुझ्यात आहे. तसं काही नाही, तुला खूप सख्यापेक्षा जास्त मानतो मी पल्लवी ताई. सॉरी, एका दिवशी नक्की येईन तुझ्याकडे मी पूर्ण फॅमिली सगळं. हॅलो, गरमी खूप होते. जाऊ दे, नाराज नको राहू, नक्की येईन एक दिवस मी, नाराज नको राहू. मला तर वाईट वाटले ना, मी खूप वाट पाहत होते. सॉरी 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 ताई. नक्की येईल, नक्की येईल, एका दिवशी नक्की येईल तुझ्याकडे. वाईट वाटून नको घेऊ काही, नक्की येईल मी. बोला, लाईव्हला लाईक लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉलो करा आणि बघत राहा AryanGaikwadvlog. तुझ्या हाताला राखी नाही आहे. नाही आहे ना मग मी तेच म्हणतोय, राखी नाही आई दिसती का? बघ दोनच हात आहे मला, राखीच नाही. बहीण एवढं लांब आहे तर कसं काय राखी बांधणार आहे? नशिबात नशिबात राखी नव्हती या वर्षी, पण काय करणार. सुरजित नार राव रे भाऊ, आहे हाय आहे हो हो हाय आहे.
असं टाकू राहिले. सांगितलं असतं तर मी पाठव पाठवत असती. पाठवायला किती दिवस, तसं काही नाही. माझं म्हणजे यायचं नक्की झालं होतं अकोल्याला, पण सुट्टीमुळं कॅन्सल झालं. आज कुठं गेलो बी नाही. यायचं होतं मला, नशिबात नाही आहे. दोन तारखेला पोळा आहे, त्याच्यामुळं काय करणार आहे. जाऊ दे, हातात राखी पण नाही. Good night, good night, good night Suraj लिहिणार. काय करणार आहे आता, पर्याय नाही काही. काय करणार आहे. व्ह्यूज खूप कमी झालेले आहे. लाईव्हला येत नाही आता रोज. आता लाईव्हला रोज यावं लागणार आहे. व्ह्यूज खूप कमी झालेले आहे माझे. बरं, जेवला का तू? हो, जेवण केलं मी. जेवण. तू जेवली का? जेवण केलं नक्की पण. हा हा, खा खा. बिर्याणी आहे, खा खा. खाली नको सांडू, खाली बसून काय. खाली बस, खाली बस. कोण दिली?
बाबी.
भाभीन दिली. खाजू नको मग. बस खाली, खाली बस, खाली बसून काय. वहिनी कशी आहे? छान आहे. आत्तू का म्हणते पाय, आत्तू आत्तू का म्हणते पाय भलं. इकली भलं, इकली. आत्तू का म्हणते पाय भलं. ये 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 ये.
बाबा.
बाबा नाही ये. काय आहे?
बा बाय.
बाळ कुठे?
ए ए टी ए
बाळ आहे ते? कोणतं बाळ आहे? हे बाळ आहे ते मा- माझे बाळ आहे ते.
टीचा.
चिच्चा आहे, चिट्टा आहे.
ए ए
हम्म हम्म. तुला खाली जायचं? जाम जाम जाम. हम्म. कुठं मी उतरू? बचा. अरे म्हणतो मला बोलायचं आता. अरे म्हणतो मला बोलायचं. हम्म. दिसतो का म्हण मी? दिसतो का मी? अच्छा का अच्छा करा, अच्छा करा. चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. असे करा, असे करा, असे करा. हां, चॅनल लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. म्हण म्हण. हा बापरे बापरे. जय भीम करा, जय भीम, जय भीम सगळ्यांना, जय भीम. आर्यन गायकवाडचा जय भीम. लवकर लवकर सबस्क्राईब करा, खाजू नका, खाजू नका. याच्या पायाला हे झालंय. लावू दे तू, लावू दे. अरे तू राहू दे, तू बस, तू बसा खाली. अरे तू खाली बस ना, तू खाली बस. दुसरा तू दुसराला बाय ताई, पल्लू ते बाय. सॉरी सॉरी, नाही येऊ शकलं ग मी, लय प्रयत्न केला. सॉरी सॉरी म्हण, सॉरी म्हण. आत तुला, आत तुला म्हणा नक्की येऊ म्हण नंतर. हा सॉरी. उभं राहा, उभं राहा. हम्म डान्स करून दाखवा, डान्स, डान्स करून दाखवा. हा हा डान्स कर. अरे नको पडशील तू, बैस खाली, खाली बैस. डान्स करा, डान्स. हम्म जय भीम कला. आत्तुल टाटा कल, टाटा टाटा आत्तू बाय. हम्म टाटा. हम्म लाईव्हला येत नाही मला जास्त, पण लाईव्हला येत नाही आता जास्त. हम्म ठीक का? हम्म दिसतो म्हणा मी. हे काय दिसतो मी, सगळ्यांना दिसतो. तू मला, तू मला फरक समजला नाही. अरे शैली मावशी आली का? शैली, शैली मावशी आली, शैली मावशी आली. हॅलो दादा. असे कर तिला, असे कला, असे कर तिला, असे कर तिला, तिला कर, तिला कर ना, असे कर, असे कर, असे कर. जेवण केलं का दादा? नाही ग, मी तुला फरक नाही समजलं कधीच. तू बहीण आहे माझी पल्लवीताई, मी असं काहीच कधीच नाही समजलं तुला. तिला कला अशी कर, तिला कला बसून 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 कर, बसून कर, बसून बसून कर, बसून कर, तिला बसून कर. म्हणजे म्हणजे अच्छा नाही, अच्छा नाही, तिला म्हणा ए असं वापरलं तिला असं कर. तिला तिला हसून दाखव तिला, हसून दाखव. मम्मी कशी रडती? मम्मी कशी रडती दाखव बरं. कशी रडती? ए तसं नाही, तिला दाखव कशी रडती मम्मी. हम्म, अशी करती. कशी रडती?
आ.
अशी रडती.
Mm.
आणि हसा हसती कशी हसती?
E.
तिकडं तिकडं. हा आता हसून दाखव
E.
नीट. गाणं म्हण पाकला, पाकला गाणं म्हण.
A. D.
पाता म्हण, पाता.
D. D. D.
नाही, तू पाता म्हण अगोदर. पाता म्हण. चल उतर मग खाली, उतर खाली, उतर खाली, उतर.
D. D. Nine. Nine.
ये हात मुझे दे दे, ये हात मुझे दे दे.
E. I.
म्हण मग पाता म्हण.
Pada.
पाकला म्हण.
Pada.
हम्म. तिला वाकडं दाखव. असं कर,
A.
असं कर.
A.
हम्म. जा आता, जा आता. आता डान्स करून दाखव. हा असे असे कर, असे कर, असे कर. हां प्लीज आम्हाला सबस्क्राईब करा म्हण म्हण.
D.
हम्म.
D.
असे करा, असे. हाय हॅलो बोला म्हणा सगळे, बोला सगळे.
बाबा. बाबा.
हा बाबा याच्या
आई.
कुठे आई त्याच्यात?
ए. अ.
तुला कुठे दिसली
ए.
आई? आहे आई आहे तिच्यात.
अ. अ.
तुला कोण दिसलं?
मम्मी.
मम्मी आहे.
ए.
किती मम्मी आहे तुला?
ए.
तीन आहे.
ए.
तीस.
अ.
जीव घेतो का मा?
ई. आई.
जेवण चालू आहे माझं. तुझा आवाज घरापर्यंत येऊ राहिला. हा, काय झालं माझं?
मग काय आलं?
दाखवू तुला काय झालं. हा, हात बघ माझा.
हा मग काय आलं?
हा,
एवढा आवाज आहे का असं भाऊ?
जेवणावर उठलं मी.
हा हा काय म्हणलं?
का उठला असेल? का उठला असेल? काय म्हणा त्याला?
काय म्हणलं आता?
काय म्हणा त्याला? दाखवू तुला काय म्हणा त्याला?
काय काय शिकलं
काय शिकवलं त्याला? जेवण चालू आहे माझा. हा बघ, हात ओढून म्हणा.
आता? काय आलं?
तुझा आवाज माझ्या कानापर्यंत यायला पाहिजे ना.
हा
हम्म.
मामा. मामा.
काय झालं आता?
मामा. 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 मामा.
तू बैस इकडं
मामा. मामा.
आता. बैस ना आता,
मामा. मामा.
बैस ना.
आ.
तुला जायचं का?
ए.
जा निघ.
ए.
हा निघ, चाल जाय.
नाही.
मग काय आलं म्हणून राहिला? बैस खाली, बैस ना खाली तू. बोल.
Yes. It.
हम्म? बोल ना. काय काय लागतं? ते लागतं ते चाळीसगाव पॅटर्न. हॅलो
I A
बोल.
A
लावून घेतलं तिने? नाही लावलं तिने, लावलं तिने.
Mummy
हम्म?
mummy
काय?
mummy.
जय जय. हॅलो बोला बोला. चाळीसगाव पॅटर्न. गरमी खूप पुरवली गरमी. बोला बोला बोला. काय चालू आहे? काही नाही, बरं चालू आहे. बोला बोला बोला. बरं, तुमचं काय चालू आहे? व्हिडिओ काढणं चालू आहे का? व्हिडिओ टाकीत राहा रोज. हॅशटॅग वापरा मी दिलेले. नक्की यूट्यूबला वाढतील तुमचे सबस्क्रायबर. हॅलो. व्हिडिओ रोज टाकत राहा. तुमचं नाव घेता असतं, तुमचं प्रमोशन पण करत असतं. चाळीसगाव पॅटर्न बावन्न एकशे अठ्ठ्याण्णव झाले. होतील होतील लवकरच पाचशे होतील तुमचे. होतील होतील पाचशे पण होतील. हो ना, झाले पाहिजे. होतील होतील नक्की होतील होतील.
नक्की होतील तुमचे पण. हा, चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि पाहत राहा AryanGaikwadvlog. व्हिडिओला व्ह्यू जात नाही राव, पण हॅशटॅग वापरा चांगले, टायमिंग व्यवस्थित वापरा, टायमिंगला सोडत राहा. सकाळी आणि संध्याकाळी दोनच टाइम सोडायचे व्हिडिओ, व्ह्यू जातात, व्ह्यू जातात, जातात व्ह्यूज. पाचशे सहाशेच्या वर जातच नाही. कसं काय? काय आलं? काय आलं?
कुठं काय
लगेच आलते
प्यायले बाहेर.
तर मग आपल्या घरात झक मारायची ना.
त्याच्या दारात बसलेली होती कोणी.
काय
मला म्हणते ना तुम्ही मग.
नाही, बसच नाही आता. कुठे
हा दादा
त्याला घे मजा आता
ये इकडे ये, इकडे ये,
मध्ये दरवाजाला दरवाजाला ती गाडी साईडला ठेवू,
इकडे घरात घेऊन ये गाडी. चल
त्याला घे ना मादी.
ते तुला बोलवलं, चल तू बोलवलं मला. चला बाई.
धन्यवाद. Bye bye, good night, tata. Channel नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा.